मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या बदलापूरमधील शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने शाळेतल्या चिमुकल्या मुलीवर अत्याचार केल्याचं प्रकरण उघडकीस आल्यावर प्रचंड गदारोळ माजला होता. राज्यात महिला व मुलीच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला असतानाच कर्जतमध्येही अशाच नृशंस हादरवणाऱ्या प्रकाराची पुनरावृत्ती झाली आहे. कर्जत तालुक्यात बदलापूरसारखी घटना घडली असून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर स्कूल बसमधल्याच क्लीनरने अत्याचार केलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या पीडित मुली अवघ्या पाच वर्षाच्या आहेत. यामुळे संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. कर्जत तालुक्यातून त्या शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना घेऊन येणाऱ्या स्कूल बसमधील ही घटना उघडकीस येताच सर्वत्र संतापाची लाट उसळली. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. शाळा व शाळेची बस खरंच सुरक्षित आहे का, हा गंभीर प्रश्न अनेकांच्या मनात आहे. पोलिसांनी आरोपी क्लीनरला अटक केली असून त्याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. करण दीपक पाटील असे आरोपीचे नाव असून तो कर्जत तालुक्यातील वदप येथील राहणारा आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्या पीडित मुलींनी आपल्या घरी पालकांना ही माहिती दिली आणि नंतर पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. आरोपी करण हा त्यांना बसमधल्या ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर घेऊन बसायला जायचा आणि त्यांना मांडीवर बसून त्यांच्या शरीरावर खाजगी भागांना अश्लीलरित्या स्पर्श करायचा. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या मुली सीटवर बसायला गेल्या नाही तर आरोपी त्यांना मारहाण सुद्धा करायचा. विशेषतः म्हणजे हा सर्व प्रकार गेल्या वर्षभरापासून पीडित मुलीसोबत होत होता, अशी माहिती पालकांनी दिली आहे.
बसने जाते, सकाळी जाते, दुपारी येते. ब्ल बसमध्ये जो क्लीनर आहे त्याचं नाव आहे करण दीपक पाटील. ह्याने मुली मुलीसोबत जे अश्लील कृत्य केलंय त्याची त्याला कठोर शिक्षा मिळावी हीच आमची मागणी आहे. आणि त्याला जे मागून सपोर्ट करतात त्याला सपोर्ट करणारे लोक म्हणजे त्यांच्या गावातले वदपचे सरपंच शिंदे गटाचे रोहित पाटील आणि त्यांचे मित्र, हे असे पन्नास लोक आज आम्हाला दबाव देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते. सो माझी एक विनंती आहे पोलिसांना आणि जनतेलाही की त्यांच्यावरतीही काही कारवाई कारवाई व्हावी आणि आम्हाला त्याचा न्याय मिळावा. मुलींचं वय हे पाच वर्ष आहे.